महाराष्ट्रीयन थालीपीठ हे सर्वत्र फेमस आहे आणि याच्यामध्ये भाज्या घालून पण आपण करू शकतो. एकदम टेस्टी असे थालीपीठ बनतात. दुधी भोपळा घालून तर थालीपीठ एकदम मस्त बनतात आणि आज मी तेच रेसिपी दाखवणार आहे, दुधी भोपळ्याची घालून थालीपीठ. ह्याला धपाटेसुद्धा म्हणतात. महाराष्ट्रातील फेमस आहेत हे थालीपीठ. थालीपीठ बनवण्यासाठी एकदम इझी अशी ट्रिक आहे, त्याला काही अवघड असं नाही आहे आणि आपण ते दह्यासोबत कोणत्याही उसळसोबत खाऊ शकतो. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येतील ते माझे ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता ह्या एक दुधी घेतलेला आहे, तो पूर्ण असं साल वरचे काढून घेतलेले आहेत. साल थोडे जाड असल्यामुळे ते काढूनच घ्यायचे. आणि त्यानंतर मी असं छोट्या बारीक खिसणीवरती खिसून घेणार आहे. माझी मोठी खिसणी आहे ती थोडीशी जाड जाड त्याच्यावर खीस पडतो, त्यामुळे मी असं छोट्या खिसणीनेच खिसून घेतलेला आहे. पूर्ण दुधी हा खिसून घेतलेला आहे बारीक खिसणीवरती. इथं मी तिखट होण्यासाठी मिरची हिरवी घेतलेली आहे, 7-8 मिरच्या घ्यायच्या आहेत, एक 5-6 मिरच्या ज्या तुकडे करून अशा मी खलबत्त्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर लसूण आणि आलं, 1 इंच आलं घ्यायचं आहे. आलं लसूणमुळे खूप छान असं खमंग असं टेस्ट येते धपाटेला, थालीपीठला. आणि कोथिंबीर ही जास्त प्रमाणात वापरायची आहे. कोथिंबीरमुळे पण छान असं टेस्टी असं थालीपीठ बनतं, त्यामुळे मी इथं भरपूर प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे आणि असंही ठेचून असं बारीक केलेलं आहे. खलबत्त्यामध्ये बारीक केल्यामुळे छान असं टेस्ट येते. आलं लसूण कोथिंबीर ही चांगली पेस्ट चांगली झालेली आहे. आणि इथं गव्हाचं पीठ 1 वाटी, ज्वारीचं पीठ 1 वाटी आणि बेसन पीठ 1 वाटी असं घेतलेलं आहे. सर्व पीठं मी मिक्स घेतलेली आहेत. तांदळाचं पीठ जरी तुम्ही घेतला तरी थोडं चालेल. इथे धणे पावडर 1 चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा. इथे धणे पावडर मी 1 चमचा नाही 2 चमचे घेतलेले आहेत. धणे पावडरमुळे छान असं टेस्ट येते, त्यामुळे मी धणे पावडरचा जास्त वापर केलेला आहे. आणि आपण इथं लाल तिखट घालणार नाही आहोत, कारण हिरवी मिरची आपण घातलेली आहे जास्त प्रमाणात. आणि हे चांगलं असं मळून घेणार आहे. जितकं आपल्याला दुधीमध्ये पाणी होतं, खिसल्यामुळे जे पाणी झालेलं त्याच्यातच हे पीठ मळून होतं. एक साधारण थोडंसं हात लावावा लागतो पाण्याचा, नाही तर तेवढंच आपलं मळून होतं चांगलं. आणि त्यानंतर मी हे ओलं करून कापड घेतलेलं आहे थालीपीठ थापण्यासाठी. ओलं करायचं आहे कापड आधी पाण्याने आणि मगच असं पोळपाटवरती घालायचं आहे. आणि एक गोळा मी घेतलेला आहे आधी.
हे पीठ मी 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलं होतं, त्यानंतरच मी कराय घेतलेले आहे थालीपीठ. आणि हा हाताच्या साहाय्यानेच मी थापून थापून असे थालीपीठं करायचे. ओलं कापड असल्यामुळे हे कुठेही व्यवस्थित पसरलं जातं आणि चिटकत नाही, त्याच्यासाठी हे कापड आधी ओलं करणं गरजेचं आहे. ओल्या कापडावरतीच आपल्याला थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. आणि असे थोडेसे असे छिद्र मी 2-3 केलेले आहेत, जेणेकरून थालीपीठ चांगले भाजता यावेत. आणि कापड असं अलगद उचलून घ्यायचं आहे आणि थालीपीठावरती थोडंसं पाणी आता आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. ओलं कापड असल्यामुळे असं अलगद असं निघतं आणि पाणी थोडंसं शिंपडून आता 1 ते 2 मिनिटासाठी मी हा थालीपीठ वाफवून घेणार आहे. 1-2 मिनटं चांगलं वाफलल्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे चांगली. आणि चांगलं हे भाजलं जातं, त्यामुळे 1-2 मिनटं असं झाकून छानपैकी असं वाफलून घेतलेलं आहे. आणि दुसरी बाजूसुद्धा चांगली असं लो फ्लेमवरती आपल्याला 1-2 मिनटं भाजून घ्यायची आहे चांगली. मी याच पद्धतीने थालीपीठं करते आणि टेस्टी होतात छान. आणि दुधीचे तरी एकदम छान असं टेस्टी लागतात, तुम्ही करून पहा नक्की. दुधीचे पराठे असू देत, थालीपीठ असू देत, खूप छान असं टेस्टी बनतात हे. लहान मुलं खात नसतील दुधी तर अशा प्रकारे तुम्ही करून घालू शकता. ज्या भाज्या आवडत नसतात त्या आपण अशा प्रकारे थालीपीठं करून आपण लहान मुलांना देऊ शकतात आणि ते आवडीने खातात. आणि हा व्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ शेअर करत नसाल तर नक्की नक्कीच शेअर करा. आणि तो पण सर्वांना धन्यवाद.